आजकाल तुम्ही आणि तुमच्या सरकारने आणि तुमच्या मंत्रिमंडळाने शेतकरी सर्वसामान्य माणसांची इतकी चेष्टा आणि थट्टा चालवलेली आहे की त्याचा कुठलाच अंत नाही. मग तुमचं मंत्रिमंडळ असेल, तुमचं शासन असेल, प्रशासन असेल, आणि आम्हाला माहित नाही की हा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचेल नाही पोहोचेल. तुमचे कान शाबूत आहेत, डोळे व्यवस्थित आहेत हे आम्हाला माहित नाही. मात्र तुम्ही सर्वसामान्य माणसांना जे काही जगण्यासाठी जे आहेत तर ते त्याचे मार्ग सगळे असे कुंठित करून ठेवलेले आहेत आणि त्यांची जी काही चेष्टा, कुचेष्टा, थट्टा जी काही दिवसागणिक करत आहात तर ती आता कुठेतरी पुरे झाली पाहिजेत, बंद झाली पाहिजेत. काही दिवसापूर्वी तुम्ही निवडणुका समोर आल्या आणि एक चेष्टा केली की निवडणुका संपल्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, सातबारा कोरा करू, तुमची पैशाची अडचण असेल सगळे सोंगा आणता येतात, पैशाचे सोंगा आणता येत नाहीत हे आम्हालाही समजतं, कारण तुमच्यावर, तुमच्या वेतनावर, बाकीच्या गोष्टीवर होणारा जो काही खर्च आहे तो तुमच्या आवाक्या बाहेरचा आहे, भरमसाठ आहे. राज्य हे देशामध्ये भ्रष्टाचाराच्या बाबतीत अव्वल ठरलेलं आहे आणि अशा स्थितीमध्ये तुमची कसरत होणं स्वाभाविक आहे, त्याच्याबद्दलही आमचं काहीच म्हणणं नाही. मात्र तुम्ही ज्या काही योजना आणता तर त्या योजना आणत असताना भीक नको पण कुत्रा आवर अशी त्या योजनांची गत होते. म्हणजे म्हातारी मेल्याचं दुःख नसतंच पण काळ कसा सोकावतो याची खंत आम्हाला वाटत असते. मग तुम्ही निवडणुकीच्या दरम्यान मतावर डोळा ठेवून तुम्ही लाडकी बहीण नावाची योजना घोषित केली. सुरुवातीला चौदा ऑगस्टलाच एकदम तीन महिन्याचं अनुदान आमच्या लाडक्या बहिणीच्या खात्यात साडेचार साडेचार हजार रुपये जमा केले. बरं केले तर केले, धडाधड त्या बहिणीला मेसेज बी सोडले. दुसऱ्या दिवशी आमच्या बहिणी हे वावरातलं निंदन, खुरपण, बाकीची घरकामं सोडून त्या बँकात गर्दी करायला लागल्या. तर त्या खात्याला तुम्ही डॉरमॅट, स्टॉप किंवा इनऑपरेटिव्ह म्हणून ती खाती त्या बँकांना सांगून होल्ड करायला लावली. म्हणजे केवायसी करायची होती, म्हणजे त्या बँकांना पुरावा द्यायचा होता की ही खाती तीन महिन्यापेक्षा जास्त कालावधीसाठी निष्क्रिय आहेत, डॉर्मॅट आहेत, म्हणून बँकांनी ती स्टॉप केली. म्हणून आम्ही सध्या आहोत, जिवंत आहोत हे सांगण्यासाठी बँकांपुढे तुम्ही गर्दी करायला लावली. जशी नोटबंदीमध्ये तुम्ही नोटा बदलून घेण्यासाठी गर्दी करायला लावली होती आणि आमच्या पाठीवर ढुंगणावर फटके खायला लावले होते. पण ती गर्दी केल्याच्या नंतर वास्तविक ते चुकीचं आहे. रिझर्व्ह बँकेचा जो नियम सांगतो तर रिझर्व्ह बँकेच्या नियमानुसार आधार कार्ड हे कुठंच मॅन्डेटरी नाही. मात्र त्याच्यासाठी सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे दोन हजार अठरा मध्ये की आधार कार्डची सक्ती नसावी, तरीही आधार कार्ड तुम्ही बँकांना लिंक करायला लावलं की ज्या काही शासकीय अनुदानाची योजना असतील तर सरकारच्या निर्णयानुसार त्याच ठिकाणी शासकीय अनुदानासाठी आधार कार्ड मॅन्डेटरी असतं. तसं लाडक्या बहिणीसाठी आधार कार्ड तुम्ही कंपल्सरी केलं, म्हणून त्या आधार कार्ड जोडणीसाठी आमच्या लाडक्या बहिणीने तिथं गर्दी केली. गर्दी केल्याच्या नंतर एका वर्षाच्या नंतर तुम्हाला पुन्हा साक्षात्कार झाला की ह्या प्रकार झाला की ह्या बहिणी कुठेतरी आता पहिले लाडक्या होत्या, आता ह्या कुठेतरी बोगस ठरत आहेत, म्हणून तुम्ही त्यांना ई केवायसी करायसाठी अठरा सप्टेंबरला एक पोर्टल लॉन्च केलं. त्याच्यावर ई केवायसी करणं हे बंधनकारक केलं. पण बंधनकारक केलं तर केलं, त्याला लकवा भरल्यासारखं ते पोर्टल चार दिवस सुरूच झालं नाही.
ती साईट सुरूच नव्हती आणि आता इकडून तिकडून सुरू झाली तर कोणत्या बहिणीला कुठल्या माळावर चढावं लागतं, कुठल्या ऑनलाईन सेंटरवर जावं लागतं किंवा मोबाईल कुठेतरी गच्चीवर स्लॅबवर कोणाच्या तरी ठेवावं लागतं, कुठल्या तरी एखाद्या टॉवरवर चढावं लागतं. हे तुम्ही जी अशी थट्टा लावलेली आहे तर ही थट्टा करणं कृपया कुठेतरी बंद करा. आता पुन्हा तुमचे निकष आलेले आहेत की लाडक्या बहिणीची ई केवायसी जरी कंप्लीट केली तरीही तिला लाभ मिळेलच नाही मिळेल याची शाश्वती नाही, कारण त्याचं उत्पन्न आता तपासलं जाणार. आता ई केवायसी करत असताना तिला तिच्या बापाचं किंवा नवऱ्याचं आधार कार्ड तिच्यासोबत देणं आवश्यक आहे. अशा आमच्या बऱ्याच लाडक्या बहिणी आहेत की दोन वर्ष झाले तर तुमच्या दारूपायी त्यांचे नवरे गेलेले आहेत, तुमच्या वरली मटक्याच्या जुगारापायी त्यांचे नवरे गेलेले आहेत. गावोगाव तुमची खुलेआम वरली मटक्याची दुकानं सुरू आहेत, दारूचे दुकानं जिथं लायसन नाही तिथं असं एकही गाव खेडं महाराष्ट्रातलं शिल्लक नाही की त्या ठिकाणी दारू भेटत नाही. आणि दारूमुळे आमच्या लाडक्या बहिणीचे संसार तुम्ही उद्ध्वस्त करत आहेत आणि त्यांना तुमचे ते दीड हजार रुपये घेतल्याशिवाय पर्याय उरत नाही. आणि अशा स्थितीमध्ये मग ज्यांना बापही नाही आणि नवराही नाही तर मग त्यांनी कुणाचं नेमकं आधार कार्ड जोडायचं, याच्यासाठी तुमच्याकडे कुठल्याही गाईडलाईन नाहीत. एक स्क्रीनवर तुम्हाला फोटो दाखवतो. ही आमच्या गावातली एक बाई आहे, तिचं नाव आम्ही इथं प्रसिद्ध करत नाही. मात्र ही बाई जन्मताच दोन्ही डोळ्यांनी अंध आहे, तिला मुलगा नाही, तिचा नवरा काही दिवसापूर्वी काही वर्षापूर्वी तो वारलेला आहे आणि तिला सरकारचं जे काही निराधाराचं दीड हजार रुपये अनुदान भेटतं तर त्या दीड हजार रुपयाच्या अनुदानावर ती स्वतःचा निर्वाह करते. निर्वाह करत असताना तुम्ही पुन्हा एक फतवा काढला की आधार अपडेट नाही म्हणून गेल्या दीड वर्षापासून या माऊलीचं अनुदान रोखलेलं आहे. आम्ही त्याच्या बातम्याही पेपरला प्रसिद्ध केल्या, मात्र आमच्या लोकप्रतिनिधीला जे काही वाढ नेत्यांच्या वाढदिवसानिमित्त डझनभर केळाचं ओझं उचलणाऱ्या एकाही नेत्याला या बाईला कुठेतरी मदत करावी असं सुचलं नाही किंवा वाटलं नाही. आणि मग इथल्या गावातल्या जो काही कोतवाल आहे त्यानं स्वतः त्याला तीन दिवस चार दिवस त्या तहसीलला नेलं, तिचे बोटं घेत नव्हते. मग कुठेतरी पुन्हा त्याच्यात संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी त्याच्यासाठी मदत केली आणि त्या कुठलं तरी ते अजूनही त्या महिलेचं अनुदान सुरू झालेलं नाही. अशा या स्थिती आहेत, अशा या परिस्थिती आहेत आणि अशा स्थितीत तुम्ही ई केवायसी केल्याच्या नंतर पुन्हा तिला अनुदान भेटेल नाही भेटेल, तिचे उत्पन्नाचे निकष तपासले जातील, त्यांचे बँकेचे खाते पाहिले जातील, हा सगळा डाटा तुमच्याकडे असताना तुम्ही ही जी काही रिकामी जी गोरगरिबांची शेतकऱ्यांची जी काही चेष्टा आणि थट्टा सुरू केलेली आहे तर ती कुठेतरी थांबली पाहिजे. शेतकऱ्यांना तुम्ही जो काही पाचशे रुपये महिना पीएम किसान आणि सीएम किसानच्या नावाने देता त्याच्यासाठीही वारंवार तुम्ही ई केवायसी करा, किसान आयडी कार्ड काढा, हे करा ते करा, पीक नोंदणी करा, पीक पाहणी करा, असं करा तसं करा, हे जे काही सतराशे साठ कागदापत्र जमा करायला लावतात ते हे कृपया कुठेतरी थांबवा. सगळा डाटा तुमच्याकडे ऑलरेडी आहे आणि अशा स्थितीमध्ये तुम्ही या शेतकऱ्याची जगाच्या पोशिंद्याची थट्टा लावलेली आहे की ज्या शेतकऱ्याने आमच्या गव्हाच्या खळ्यालाही कधी बैलाच्या तोंडाला मुचकं लावलं नाही, आठ आठ दिवस ते बैल विष्ठेतून आपलं शेण बाहेर टाकत होते, ज्या शेतकऱ्याचं खळं झालं तर खळ्यावरचं मातेरं त्यानं कधी उचललं नाही, ते याच्यावर चार सहा कुटुंब पोसली जातील म्हणून ते मात्र जमा करण्यासाठी कधी शेतकरी आमचा गेला नाही किंवा आमच्या दारामध्ये जाणी जोशी जोगी भोगी कोणीही आला तर त्याला कधी परत पाठवलं नाही. अशा शेतकऱ्यांची तुम्ही पाचशे रुपयासाठी थट्टा करताय. हे तुमचे तुम्हालाच पैसे राहू द्या, फक्त त्याच्या श्रमाला प्रतिष्ठा द्या, त्याच्या शेतमालाला योग्य भाव द्या, उत्पन्न खर्चावर आधारित त्याला भाव द्या. तुमच्या दारात ते भीक मागायला येणार नाही, मात्र तुम्हाला ते करायचं नाही. शेत शाळकरी पोरांपासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत तुम्ही सगळे वेगवेगळ्या पद्धतीने गुलाम बनवलेले आहेत. आमच्या बाया धार्मिक गुलाम बनवल्या, कुठेतरी तुमच्या गुलाम बनवल्या, आमचे शाळेतले पोरं गुलाम बनवले, आर्थिक गुलाम बनवले. असं एकही क्षेत्र तुम्ही सोडलेलं नाही की ते तुमच्या गुलामीच्या कचाट्यात आले नाहीत. आणि इकून तिकून या गुलामी विरुद्ध कोणी बोलण्याचा प्रयत्न केला तर तुमचे भक्त, चेले चपाटे, चमचे हे दगड घेऊन त्या लोकांवर तयार असतात. हे आता वेगळं सांगायची गरज नाही. हा देश आता शेतकऱ्यांचा देश राहिला नाही तर गुलामांचा देश तुम्ही बनवलेला आहे. कधी ही केवायसी करा, ती कधी ती केवायसी करा, कधी हा कागद करा, कधी तो कागद करा. याच कामामध्ये तुमचं आमच्या सगळं सर्व सर्वांचं आयुष्य खर्ची पडत आहे आणि दिवस वाया जात आहेत. तुर्तास तुम्हाला जर याच्याविषयी थोडंसं काही वाटत असेल तर हे कुठंतरी कृपया बंद करा, हे थांबवा, वाटल्यास तुमचं अनुदान थांबवा, परंतु ह्या बेजाऱ्या लोकांच्या ज्या आहेत त्या बंद करा. धन्यवाद.